हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आणि आज असा आगळा वेगळा व्लॉग आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायचा आहे. तर आता आपण उभे आहोत स्टेशनवर. भरपूर अशी गर्दी आहे आणि आपण कुठे निघालो याचा उलगडा तुम्हाला व्हिडिओमध्ये होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडतं आहे, काय आवडत नाही आहे, अशा सगळ्या कमेंट्स तुम्ही मला इथे करायच्या आहेत. बरं, आता हे जे स्टेशन आहे हे वेस्टर्न रेल्वेचं स्टेशन आहे आणि आता आपण निघालेलो आहोत मुंबई सेंट्रलला. माझ्याकडे हे बघा, हे माझं लगेज आहे, एक ही व्हीलची बॅग आणि एक माझ्याकडे एक सॅग आहे. त्यानंतर मी आता मुंबई सेंट्रलला उतरलेलो आहे आणि चालत चालत मी आता माझ्या प्लॅटफॉर्मच्या दिशेने जात आहे, जिथे आपली गाडी येणार होती. अजूनपर्यंत आलेली नाही आहे. ऑगस्ट क्रांती राजधानी असं आपल्या गाडीचं नाव आहे आणि आपण निघालेलो आहोत दिल्लीला. हे बघा, आपली गाडी आता प्लॅटफॉर्मवर लागलेली आहे आणि आपण याच ट्रेनमध्ये बसून आपला प्रवास करणार आहोत. माझी बोगी होती B3. So B3च्या कंपार्टमेंटमध्ये मी आलो आहे, बसलो आहे. ट्रेनसुद्धा सुरू झालेली आहे आणि हे सोबत माझा हा फ्रेंड आहे केतन. तर इथे आमच्या गप्पा सुरू होत्या आणि आम्ही रिझर्वेशन संदर्भात बोलत होतो, कारण आमच्या दोघांचे तिकीट कन्फर्म होते आणि बाकी दोघांचे तिकीट कन्फर्म नव्हते, ते RSC होते. तर त्याच्यावरून अशा आमच्या गमती जमती सुरू होत्या. त्यानंतर मी तुम्हाला तर जरा बॅक व्ह्यू दाखवतो. अशा प्रकारे आमची विंडो सीट होती आणि विंडो सीटमधून ही संध्याकाळची वेळ जवळजवळ, आणि हा गाडीमध्ये आल्यावर आम्हाला नाश्ता मिळालेला होता. सो तो नाश्ता पण आम्ही आता करणार होतो. हे बघा, मस्तपैकी आम्ही चहा आमच्या स्वतःच्या हाताने बनवलेला आहे आणि चिअर्स म्हणून आम्ही असा चहाचा एक सिप घेतला आहे आणि तो खरोखरच छान झालेला होता. त्यानंतर पुन्हा हा एक नदीचा व्ह्यू आलेला, तर त्यालासुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतला आहे. त्या साईडचा पण घ्यायचा होता, पण पूर्ण असं ब्लर्ड येत होता, त्यामुळे मग मी पुन्हा माझा कॅमेरा या साईडला टिल्ट केलेला आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी नदीचा व्ह्यू दाखवतो आहे. बरं, आता हे जे दिसतंय तुम्हाला डोंगर, त्या डोंगरावर एक मंदिर दिसतंय, तर ते मंदिर कुठलं आहे तुम्ही ओळखलंच असेल, तर हे जीवदानी टेम्पल आहे विरारचं. रात्रीची वेळ झालेली आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा हे असे सगळे बरेचसे आयटम होते, इन्क्लुडिंग आईस्क्रीम वगैरे. तर तुम्ही बघू शकता की राजधानीमधली जी व्यवस्था आहे ती फार उत्तम प्रकारे होती. आणि बघा, माझ्या मित्राने पहिला घास घेतला आहे आणि त्याने तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे की खूप छान आहे. तर म्हटलं चला आता आपण पण जेवणाचा आस्वाद घ्यायला पाहिजे. जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर हे एक स्टेशन होतं आणि इथे आपण बघत होतो की हे कुठलं स्टेशन आहे. गाडी तिकडे संपूर्ण वेळ थांबली होती. तर हे सुरत स्टेशन होतं. त्यानंतर अशी आपली झोपण्याची व्यवस्था झालेली होती. सकाळी आता ही 6 वाजताची वेळ आहे, 6-6:30ला सूर्य संपूर्ण असा वर आला होता आणि खूप सुंदर वाटत होतं, फ्रेश वाईब्स होत्या. आणि बाहेर जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जी शेती आहे तिथे बरेच काही काही कामं चालू असतात, पण इकडची जी शेती आहे ती संपूर्ण हिरवीगार होती आणि भरपूर असे धान्य वगैरे तिथे कापणीला आले होते. तर तुम्ही जिकडे नजर जाईल तिकडे तुम्हाला हिरवळच दिसेल. सकाळचा हा ब्रेकफास्टसुद्धा आलेला आहे. याच्यात ब्रेड बटर, फ्रुटी, चहा असं बरंच काय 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 आयटम होते आणि पोहेसुद्धा होते. तर चहा वगैरे आम्ही बनवून घेतला होता आणि इथे ब्रेड बटरसुद्धा आपणच बनवायचं होतं. सो आम्ही तिथे सॉस वगैरे लावून आमच्या ब्रेकफास्टची तयारी आम्ही करत होतो. समोरून हे मथुरा स्टेशन आहे. आता मथुरा स्टेशनसुद्धा आपला क्रॉस झालेलं आहे. मथुरेचं नाव तुम्ही ऐकलं असेल, फार फेमस आहे. थोडंसं ब्लर दिसत असेल कारण ही काच आहे आणि काचेमधून ते रिफ्लेक्शन होत होतं उन्हामुळे. बट ठीक आहे, आता तुम्ही गोड म्हणून घ्या हा व्हिडिओ. पुढे आपण आल्यानंतर सकाळी उठलोय आणि वरती एक लेडी होती, तिच्या संपूर्ण चादर इकडे खाली लोंबकळत होती आणि आम्ही व्हिडिओ करताना आमचं लक्ष नव्हतं, त्यामुळे असं छोटासा एक इथे जोक झाला होता. आणि ब्रेकफास्टबद्दल आम्ही इथे सांगत होतो की ब्रेकफास्ट चांगला होता, असं तसं राजधानीबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला देत होतो. तर तुम्हीसुद्धा जर नक्की तुम्हाला दिल्ली वगैरे साईडला जायचं असेल तर या ट्रेनने तुम्ही एकदा नक्की प्रवास करून बघा, जेणेकरून तुम्हाला पण खूप छान वाटेल. बरं, आपण दिल्लीला जात आहोत तर दिल्लीला आपण कशासाठी जात आहोत हे मी तुम्हाला सांगतो. दिल्लीला एक एक्झिबिशन आहे आणि एक ज्याला आपण वेंडर मीट पण म्हणू शकतो, त्या प्रकारे असे प्रयोजन होतं. तर आता आपण इथे निजामुद्दीन स्टेशनवर उतरलेलो आहोत, ऑलमोस्ट दिल्लीला आलेलो आहोत आणि इथे आपण आपल्या बाकीचे जे मित्र जे B10 बोगीमध्ये आहेत त्यांची वाट इथे आपण बघत होतो. आता हा निजामुद्दीन स्टेशनला उतरल्यानंतर बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, हजरत निजामुद्दीन असं हे नाव आहे या स्टेशनचं. आणि सकाळची वेळ होती, वातावरणात बराचसा गारवा होता, थंडी वगैरे वाटत होती, इतकी नव्हती पण वातावरणात हलका हलका गारवा होता. त्यानंतर आम्ही ही ऑटो केलेली आहे. बघा, अशा प्रकारे इथे ग्रीन ऑटो आहे, वरतून येलो आहे. आमचं लगेज वगैरे आम्ही इथे ठेवलेलं आहे आणि ऑटो निघालेली आहे मस्त वेगामध्ये. आता हा पुन्हा एकदा एकदम बाहेरचा व्ह्यू, हजरत निजामुद्दीन स्टेशन बाहेरून असं लुक आहे याचं. बरं, आता इथून आपण निघालेलो आहे. बरं, आता इथून आपण चाललेलो आहोत आपल्या हॉटेलवर. तर आपलं हॉटेल होतं पहाडगंजमध्ये आणि निजामुद्दीन स्टेशनपासून पहाडगंज बरंच लांब होतं, त्यामुळे आपल्याला ऑटो करायची होती. तर आता ही काही फोटोज आपले.
व्हिडिओ फार मोठा होता आणि आपल्याला संपूर्ण असा मोठा व्हिडिओ नव्हता करायचा, त्यामुळे आपण बऱ्याच पार्टमध्ये असा व्हिडिओ टाकणार आहोत. तर हा एक जर्नीचा एक पहिला पार्ट होता जिथून आपण मुंबईवरून दिल्लीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता दिल्लीत पोहोचल्यानंतर पुढे काय काय होणार आहे ते बघायचं असेल तर तुम्हाला दुसरा पार्टसुद्धा बघावा लागेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you so much. पुन्हा भेटूया व्हिडिओच्या पार्ट 2मध्ये. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना Atul Sapkale open hearted boy याचा bye bye. Thank you so much for watching the video till the end.